तर लाडकी बहीण योजना नाही, आता दोडकी बहीण योजना करून टाकलेली आहे. हॅलो, नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे आहे ना? तुम्ही सगळे स्वस्त मस्तच असणार असं मी हे करते आणि मी पण बरी आहे. चला मग आता आजचा ब्लॉग सुरू करेन. आज आजचा ब्लॉगमध्ये मी परत एकदा घेऊन आलेले आहे माझी लाडकी बहीण योजनाबद्दल, क्योंकि मला जो जो अपडेट अपडेट्स मिळालेले आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. लेकिन आपल्या सरकारने काय केलं तर लाडकी बहीण योजना नाही, आता दोडकी बहीण योजना करून टाकलेली आहे. आम्हाला ना तर लाडकी नाही, आम्ही दोडकी बहीण झालेले आहे तर त्यांच्यासाठी तरी. ते परत एक नवीन अपडेट दिलेले आहे की आता कुणाचं कुणाचं घरी फोर व्हीलर असतं ना, त्यांनी हे योजनेसाठी मान्य नाही आहे असं त्यांनी हे केलेलं आहे. बापरे, मी का मी फक्त एकच तुम्हाला विचारते आहे, अगर तुम्हाला पैसे नाही द्यायचं असेल ना तर कॅन्सलच करून टाका. हे योजनाच नको आम्हाला, कॅन्सल करून टाका. आता हे फोर व्हीलरचं काय नाटक चालू आहे काय माहीत. आता फोर व्हीलर कुणाकुणाकडे हे आहे ना त्यांचं त्यांनी सगळं हे करणार आणि त्यांनी म्हण आता ते आता अंगणवाडी सेविका आहे ना ते सगळं ते त्यांचा ड्युटी लावलेली आहे की तुम्ही ह्यांच्याकडे जाऊन चेक करा, त्यांच्याकडे जाऊन चेक करा, कुणाच्या घरी गाडी आहे कुणाच्या घरी नाही आहे ते. लेकिन माझ्याकडे तर अजून कोण आले नाही आहे चेक करायला वगैरे. लेकिन तरी पण मी काय म्हणते, हे सरकार ना फक्त कामापुरते मामा आहे का हे? एकदा मी सांगते, इलेक्शन होतं मी सग लगेच सगळं फॉर्म तुम्ही अप्रुव्हल केलं आणि आत्ता तुम्हाला ना आता सगळं महिने महिन्याला एवढं पैसे द्यावं लागतं म्हणून ना आता फोर व्हीलर आहे, हे आहे, ते आहे, हे काय? अरे बाबा एक साधा हे बघा, मी तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणता ते B P L A P L cards असतात ना, मतलब की केशरी कलर, पिवळा कलर, त्यांना फक्त हे योजनेसाठी त्यांनी लाभार्थी आहे म्हणून. लेकिन तुम्ही एक सांगा, जो B P L A P L आहे ना त्यांच्याकडे पण बघा हल्लीचे ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे पण आयफोन आहे, आयफोन आहे आणि त्यांचे स्वतःचे फ्लॅट पण आहे, जागा आहे, स्वतःचे फोर व्हीलर पण आहे. आता तुमचे त्यांचे पण तुम्ही हे करणार? अरे ते असं चालेल नाही, त्यांनी मेहनत करून सगळं घेतलेले असणार आणि तुम्ही पैसे देणार नाही काय? म्हणजे की लाडकी बहीण योजना ते तुमच्या हाताने ते देत नाही ना, तर तुम्ही सरकार आहे, तुम्ही देता, ते पण उलट आमचे पैसे आम्हाला देतं, टॅक्स भरतो, टॅक्स भरतो म्हणून तुम्ही पैसे देता. आता तुम्ही तुम्हाला असलं मा-, मला तरी वाटतं की गव्हर्नमेंटला आम्हाला पैसे द्यायचंच नाही आहे, पैसे द्यायचंच नाही आहे. तसंच हे सगळं फोर व्हीलर आहे का बघा, ते आहे का बघा. आता आता फोर व्हीलरचं त्यांनी रूल्स काढलेले आहे, त्याचे थोडे दिवसानंतर परत कुणा कुणाकडे टू व्हीलर आहे त्यांना पण आम्ही देणार नाही. अरे द्यायचं असेल तर सगळ्यांना द्या, नाहीतर हे बंदच करून टाका या योजना. काय बघा, तुमचं काम झालं, तुम्हाला वोट मिळाला तर तुम्ही जिंकून पण आलेलं आहे. आता तुमचं सगळं आमच्याकडनं तर जनताकडनं ना तुमचं ना मतलब की हे जो लाडकी बहीण तुमच्या सगळ्यांकडे ना काम झालेलं आहे तुमचं. आता आता तुमचं आता परत कधी काम पडणार आहे बघा, पाच वर्षानंतर परत इलेक्शन लागलं तेव्हा तुम्ही परत असा रूल्स करणार की सगळ्यांना आपण पैसे देतो आणि सगळे आमच्यासारखे ना हे बे बेवकूफ लोक ना लगेच सगळं फॉर्म भरून टाकतो, एक आशा नाही आम्हाला देणार आहे देणार आहे म्हणून. आणि परत तुमचं झालं निवडून निवड निवडणुकी झालं झालं परत दोन महिन्यानंतर परत तुम्ही असंच आम्हाला डोक्याला ताप देणार, आम्ही देणार नाही, हे आहे फोर व्हीलर आहे. तुम्हाला नाही द्यायचं तर नको द्या, कुणाला पण नको द्या. आता आता तुम्ही म्हणता फोर व्हीलर, आता थोडे दिवसांनी तुम्ही परत टू व्हीलर, असं करून करून तुम्ही ना बंदच करणार आहे योजना. आता मला तरी असं हंड्रेड पर्सेंट वाटतं हे जास्त दिवस योजना टिकणारच नाहीये. आणि मग तुम्ही आधी आणलंच कशाला हे सगळं? अरे मिडल क्लास फॅमिलीमध्ये काय कोणच असं गाडी घेऊ शकत नाही, काय आयफोन घेऊ शकत नाही, काय ते घर भा घर घेऊ शकत नाही, काय जागा घेऊ शकत नाही. सगळं मेहनत करून घेऊ शकता ना, लेकिन तुम्ही सगळं पण ते पण इन्क्वायरी करायला लागले. ते सगळं तुम्ही आधीच कशाला ठरवले? अचानक इलेक्शन आलं, अचानक तुम्ही कशाला योजने काढले? लाडकी बहीण लाडकी बहीण, आता लाडकी बहीण नाही ते दोडकी बहीण झालेलं आहे आता. असं चालू नाही तर मी तरी ना खरंच मी मी वोटिंग करणारच नाही. कसा विश्वास ठेवायचं? मग तुम्ही देणार तर सगळ्यांना द्या ना, तुम्ही नकोच द्या. मग नाही होत असेल तर मग तुम तुमच्या हाताने. आम्ही एक आशाने चला बाय असं एवढं हे, आधी तर तुम्ही किती मोठं मोठं भाषणं केले, हे केले, स्पीच दिले, बापरे मला पण वाटलं की किती चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे म्हणून आपण सगळं भरलो. आता असं वाटतं की उगेच कशाला फॉर्म भरलं. आणि मला तरी वाटायचं थोडे दिवसाने आता हे असं A P L B P L असं हे ना, आता हे मला तर वाटतं की हे वर्षभर तरी चालतं की नाही काय माहिती योजना, असं वाटायला लागले मला. मला तर वाटत नाही की चालेल हे हे बंद होईल असं वाटतं. आता तुम्हाला चालू असं ठेवायचं असेल ना तर तुम्ही असं सगळं ना त्यांच्याकडे हे आहे का नाही, त्यांच्याकडे ते आहे की नाही. अरे अरे हल्लीच्या ह्याच्यामध्ये ना साधा पर्सन मध्ये की आता काय काय हे करू, एक मिडल क्लास फॅमिली असू दे, नाही तर A P L B P L, एक भिकारी त्यांच्याकडे पण आयफोन आहे, त्यांच्याकडे पण आयफोन घेऊन फिरतात, त्यांचं पण तुम्ही कॅन्सल करणार काय? मला तरी हंड्रेड पर्सेंट वाटते की हे योजना काय चालू राहणार नाही. एवढंच बोलायचं होतं लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण, लेकिन हे लाडकी बहीण नाही आहे. आता लाडकी बहीणचं काम होऊन गेलं, तुम्हाला वोटिंग मिळालं, आता कोण बहीण कोण काय असं आहे आता. आता असलं तर बाय चान्स पुढे पण कधी फॉर्म आलं तर बाय खूप विचार करून हे करायला पाहिजे, नाही तर एकदा आपण भरलो आपलं हे आता एक दोन महिना आपला हफ्ता मिळाला परत नाही तर खूप ना आपल्याला पण त्रास होते हो. आपल्याला बोलायचं होतं लाडकी बहीण योजना योजनेबद्दल. व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटे की नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.